भारताच्या लेकीने मनं जिंकली, एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत दोन पदकं जिंकली. मनू भाकर पहिली खेळाडू ठरली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकर आणि सरबजोत सिंग यांच्या जोडीने इतिहास रचला आहे. आज दक्षिण कोरियात झालेल्या विरोधातल्या 10 मीटर एअर पिस्टल मिश्र प्रकारात भारताने कांस्य पदक जिंकले. याआधी रविवारी 28 जुलै रोजी मनू भाकरने महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक जिंकलं होतं. त्यामुळे एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणारी ती पहिलीच भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या स्पर्धेत भारताच्या मनू भाकरने महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टलमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. 28 जुलै रोजी पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारताला हे पहिलं कांस्य पदक मिळालेलं आहे. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी मनू भाकर ही पहिली महिला नेमबाज ठरली आहे. Bureau report, SBN Marathi.